नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मुंबई गोवा हायवेवरून मी चिपळूणच्या दिशेने निघ निघालो होतो खरं तर, आणि आता मी येऊन पोहोचलो आहे कामते घाटात. आता कामते हे चिपळूणच्या थोडंसं अगोदरच आहे जागा. आणि हा बघा, हा असा फिरून येणारा रस्ता आणि इथे बघा हे असं बोर्ड लागलंय, अमर मित्र मंडळ कामते उदेगवाडी. सो इथे मी थांबलो होतो आणि इथे ना आपल्याला एक खास गोष्ट पाहायला मिळाली. गेल्या वर्षी देखील आलो होतो, पण थोडंसं पाठी थांबलो होतो आणि यावर्षी थोडंसं पुढे आलोय. उदेगवाडी अमर मित्र मंडळ म्हणून असा बोर्ड दिसला आणि इथे आहेत ना आपल्या गावाकडचा पावसाळी मे मेवा पाहायला मिळाला. खरं तर गावाकडे आहे ना काकडी, तोवसं, तोवसं म्हणजे मोठं काकडीचं मोठा प्रकार असतो त्याला तोवसं म्हणतात. चिबूड हा खरं तर मेवा कोकणी पावसाळी मेवा खायला मिळतो. तर आत्ता सध्याच्या काळात आहे ना त्याला चांगलाच म्हणतात ना भर असतो. तर इकडे आहे ना या रस्त्याला, या कामते घाटामध्ये बऱ्याच असे ग्रामीण भागातल्या गावाकडच्या महिला ज्या आहेत त्या आपल्या परसातल्या काकडी, तोवसं, चिबूड जे काही आहे ते इथे आणून विक्रीसाठी ठेवतात. आणि खरंच एक चांगलं अर्थार्जन देखील त्याच्यातून होतं, साध्य होतं. गावाकडच्या महिलांना देखील म्हणतात ना सीझनल काही ते हाताला थोडंसं काम देखील मिळतं आणि हा कोकणी पावसाळी मेवा तुमच्या देखील तोंडाला लागतो. खरं तर चिबूडला भरपूर प्रमाणात मागणी असते, पण चिबूड आता आपण पाहिलेत आहेत बऱ्यापैकी. आणि तोवसं वगैरे आता कसं आहे पितृपक्षात वडे वगैरे बनवायला तोवसं वगैरे लागतं. सो आता यांच्याकडे काय काय आहे ना ते देखील बघूया. कदाचित थोड्याशा भाज्या देखील आहेत, त्या देखील आपण बघूया. बघा यांच्याकडे ना अशा बारीक बारीक कोवळ्या काकड्या असतात. आता ह्या दादाने मला दिली आहे, मस्त एकदम कोवळी, चवीला छान. हम्म, तुम्ही पण घेतलेत ना?
होय होय.
काय घेतलं?
नारळी तवसा, याला नारळी तवसा म्हणतात.
नारगी तवसा दिलाय.
नारंगी डोसा, नारळी डोसा.
हा, नारळी तवसा, नारळासारखा
अच्छा,
तो वडे वगैरे करायला छान असतात त्या.
होय होय. बघा अशा गाड्या थांबतात आणि असे सगळेच मुंबई गोवा हायवेवर जे जे कोणी असतात प्रवासी ते ह्या काकड्या घेऊन जातात, तोशे घेऊन जातात किंवा मग चिबूड घेऊन जातात.
किती इकडचे आहे बारीक.
एकशे वीस रुपयाला येणार नाही मला माहिती.
हां हां हां.
ना तुम्ही दादा द्या.
बघा या मावशींना पण विचारू त्यांच्याकडे काय काय आहे. मावशी काय काय आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे चिबूड आहे आणि काकडे आहेत.
हा,
आज काय दुसरं वजन नाही आहे.
वजन आहे म्हणजे लागतायत की नाही आता?
हम्म. लागतंय.
अजून आहेत ना?
हो, चालू आहे आमचं काम दसऱ्यापर्यंत.
चालू आहे. बघा इकडे मावशीकडे
चिबूड संपले.
चिबूड नाही लागतात हो.
चिबूड आणि अशी तोशी पण आहेत बघा, छान छान.
पहिली बाग आहे ना ती संपली, आताची बाग आहे ती चालू आहे.
हा, म्हणजे बाग करता तुम्ही?
मग
बापरे, म्हणजे पावसाळी हे विक्रीसाठी तयार करता.
त्याला वापाडा म्हणतात.
हा.
आता हे दादा जुना शब्द म्हणतात, वापाडा म्हटलं,
वापाडा, वापाडा म्हणतात.
पहिला वापाडा म्हणायचे, आता बा- आता कोण वापाडा
आता आपण बाग
वाप
नाही म्हणत, बाग म्हणतात.
म्हणतो, पण पहिला त्याला वापाडा म्हणायचे.
वापाडा म्हणायचे. आणि या वापाड्यात मस्तपैकी या काकड्या तोशा व्हायचे, लावले जातात, शेती केली जाते.
हे सगळे वेल जपून लावले जातात, शेती केली जाते.
बरं, याची लागवड कधी करता?
मे महिन्यात.
मे महिन्यात करता?
हो, पहिली
अरे बापरे,
तेव्हा हे हातात येतात.
लागवड मे महिन्यात झाली तर चिबूड आमचं संपल्या गेलं.
बरोबर.
आता ती मंगना केलेली आहे ना, त्याच्यानंतर पंधरा दिवस
हा, ते आता दिवाळीपर्यंत असतील,
नाही, दसऱ्यापर्यंत मोठं होत.
फार फार तर दसऱ्यापर्यंत, आणि तेव्हा विक्री होईल.
हो.
चला बघा, हे तोशी पण आहेत बघा, मस्तपैकी अशा कोवळ्या काकड्या आहेत. आजीबाई बसल्यात उन्हामध्ये. आणि हे बघा इकडे भाज्या पण आहेत.
हा भोपळा आहे.
हा भोपळा आहे, हा कुठल्या प- प्रकारचा भोपळा आहे? छोटा वाटतोय, याच्यापेक्षा मोठा होतो ना? हा हे बघा. बरं बरं, तुम्ही याला कुठलं खत वगैरे टाकत नाही ना? शेणखतावर. बघा एकदम ऑर्गॅनिक आहे, जबरदस्त. मंडळी हे बघा सगळे जशा गाड्या थांबतात आणि त्या दादानी पण बघा किती चिबूड घेतले. मंडळी सध्याच्या दिवसांमध्ये आहे ना चिबूड खाण्याची जी काही मजा असते ना ती वेगळीच असते. काकड्या तर सगळ्यांनाच आवडतात, सगळीकडेच अवेलेबल असतात बऱ्यापैकी. पण इकडेची जी मंडळी आहे ना ती एकदम शेणखतावरती हे सगळा गोष्टींचं नियोजन असतं किंवा हे हा सगळा ह्या सगळ्या चिबूड काकड्या पिकवतात. खरं तर यांची शेती कधीतरी पाहण्याचा योग आला तर नक्कीच दाखवू. आता इकडे बघा
मी पण लावल्यात की या शंभर रुपयाचे चार.
छानपैकी बघा असे शिबूड आहेत. आता थोडेसे मीडियम साईजचे आहेत आणि मीडियम साईजचं मस्तपैकी गोड लागतो आणि याच्यामध्ये देखील ओळखावं लागतं, अशा पट्ट्या असतात ना त्याच्यावरून ओळखलं जातं आणि ते छान मस्तपैकी गोड चिबूड आहे ते सगळे.
चांगली आहे, चांगली आहे ती, त्याला काय नाही झालं.
हे बघा काकडीची टोपली बघा आणि तोवसं बघा, तोवसं तयार झालेलं तोवसाचे वडे, पातोळ्या, याच्यामध्ये तोवसं आणि धोंडस वगैरे बनवायला अशी मोठी तोवशी वापरली जातात खास करून.
एवढी सुट्टी पाहिजे.
पडवल पण आहे यांच्याकडे. मावशी वांगी आहेत ना, सफेद वांगी आहेत
हो, वांगी आहेत, दोडकी आहेत.
सफेद वांगी,
आणि इकडे दोडका पण आहे बघा, दोडकी. सो या सगळ्या भाज्या आणि त्याचबरोबर
ही पण आहे.
चिबूड काकडी. हे बघा मावशीने एकदम दोडकीच काढून दाखवलेत बघा,
ते गावठी दोडकी आहेत.
गावठी दोडकी आहेत म्हणतात मावशी बघा. आणि शेणखतावर तयार करताना तुम्ही
हा हो, शंभर रुपये शेणखतावर.
बरोबर.
काढते.
हे बघा, हे बघा गावठी भेंडी बघा. खरं तर या शेताच्या बांधावर भेंडी असतात अशा जबरदस्त आणि खायला चविष्ट. तुम्ही बाजारात जी भेंडी खातात त्याच्यापेक्षा कैक पटीने हा जर तुम्ही तव्यावरती मसाला भरून फ्राय केलात तर भारीच लागतो. एकच आहे भेंडी, थोडे थोडे सगळ्या शेताच्या बांधावरच्या भाज्या आहेत ना तुमच्याकडे?
नाही, आहेत आहेत. हो.
हा हे बघा, हे बघा हे दुधी वगैरे पण आणल्यात. ह्या तुमच्याकडच्याच पिकलेला?
हो हो, सगळं आमच्याकडचंच पिकलेलं.
बरोबर.
कारली.
कारली पण आहेत.
हो, कारली पण.
म्हणजे तुम्ही शेती कधी करता हो?
आम्ही मे महिन्याच्या
हा
पहिला पाऊस पडतो ना
मोसंब्यात.
हा
तेव्हा सुरुवात करतो आम्ही बिया घालायला.
अच्छा
आमच्याकडे मे महिना पंधरा दिवस गेले, मे महिन्याचे वीस दिवस गेले की सुरुवात.
बरोबर. भेंडी बघा कशा आहेत मस्त वेगळी जबरदस्त
हे गावठी आपली.
गावठी चवीला असतात. हा
हा, भारी.
तर मंडळी हे बघा, हा सगळा पावसाळी मेवा म्हणू शकतो आपण, तो आता खरं तर पिकलाय. इकडे भोपळे बघा किती मोठे आहेत. आता तुम्ही म्हणाल ह्या काकडींचे रेट्स वगैरे कसे ठरतात, तर मंडळी हे सीझनल असतं, त्याच्यामागे प्रचंड मेहनत असते. खरं तर ह्या तयार होण्यामागे मे महिन्यापर्यंत, मे महिन्यापासूनची सुरुवात आहे, ज्यावेळी कधी कधी कोकणातल्या डोंगराळ भागात पाण्याची टंचाई असते, बरंच असं पाण्याचं व्यवस्थापन करून, शेणखताचं व्यवस्थापन करून ह्या सगळ्या ऑर्गॅनिक ही फळभाज्या पिकवल्या जातात. किंवा चिबूड म्हणू नका, काकडी म्हणू नका, पडवल म्हणू नका, हे सगळे वेलवर्गीय वनस्पतीवरती या सगळ्या गोष्टी तयार होतात. तर मंडळी हा आहे कामते घाट. इथे आल्याच्या नंतर अमर मित्र मंडळ म्हणून असा बोर्ड दिसेल. इकडे हा हा उदेगवाडी ना, हा उदेगवाडीमध्ये जाणारा रस्ता. आणि इथे या सगळ्याच आपल्या गावाकडच्या आत्या मावशी काकू बसलेल्या असतात, त्यांच्याकडून हा पावसाळी मेवा घ्यायला विसरू नका. खरं तर ऑर्गॅनिक भाज्या आहेत या, भोपळा असू दे, पडवल असू दे, काकडी असू दे. आता मोठं तवसं म्हणजे मोठी मोठ्या काकडीला आमच्याकडे तवसं म्हणतात, जे असं पिकलं त्याला तवसं म्हणतात. आणि हे चिबूड असू दे, हे चिबूड आहे ना दह्यामध्ये टाकून किंवा मग एकदम मस्त म्हणजे नारळाच्या दुधामध्ये देखील खाल्ले जातात. सो असे असा हा पावसाळी रानमेवा आहे. आता तुम्ही म्हणाल की याची किंमत काय किंवा काय, तर इथे येऊन तुम्हाला नक्कीच त्या काकी मावशी आहेत त्यांना विचारून तुम्हाला घ्यावं लागेल. याच्या मागची मेहनत भरपूर असते, शेणखतावर तयार होतं ना, मे महिन्यापासूनची तयारी. सो आत्ता ते कुठेतरी हे म्हणतात ना असं मेवा उगवतो. सो कोकणातलं हे नक्कीच हिरवं सोनं म्हणू शकतो, ते आता आपल्या समोर आहे. नक्कीच कधीतरी या दरम्यान तुम्ही प्रवास करत असाल तर नक्कीच या ठिकाणी थांबा. आवर्जून आपल्या सगळ्याच गावाकडच्या ज्या काकी मावशी आत्या आहेत त्यांच्याकडून हे घ्यायला विसरू नका. चला आपण एक चिबूड घेऊन जाणार आहोत या इथून मस्तपैकी. चला तर मंडळी हा होता छोटासा व्हिडिओ. खरं तर माहिती दिली, कारण दरवेळी मी इकडून या दरम्यान प्रवास करत असतो तेव्हा नक्कीच आठवण, अरे बाबा चिबूड आपल्याला इथे मिळू शकतो. यावर्षी कसं झालं, आईने काकडीची वेल लावली आहे, काकडी चांगली धरली होती, चिबूड आमच्याकडे झाले नाहीत, मग या काकींची आठवण आली. आणि इथेच असे बरेच असे मुंबई गोवा हायवेला जाणार येणारे गाड्याने प्रवास करणारे मंडळी इथे थांबतात, कारण या कोकणातल्या मेव्याचं आहे ना महत्व लोकांना माहिती आहे. तर मंडळी चला आपण हा छोटासा व्हिडिओ बनवला, I hope तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. तुम्ही या दरम्यान आला असाल किंवा इथून यापूर्वी काकडी तोसं किंवा चिबूड घेऊन गेला असाल, आवर्जून कमेंट करून सांगा. चला मंडळी हा व्हिडिओ तुर्तास आपण इथेच थांबवतोय. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्र परिवारांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून या काकी मावशी आजी ज्या कोणी बसतात, ताई मावशी अक्का, तर त्यांना कुठेतरी आहे ना थोडंसं पाठबळ मिळेल. कसं आहे, प्रचंड मेहनत असते हो या दुर्गम भागामध्ये राहणं, मे महिन्यापासून या सगळ्या गोष्टी पिकवण्यामागची एक वेगळी मेहनत असते. कधीतरी यांच्या मळ्यामध्ये किंवा यांच्या या वापाड्यात जायला भेटलं तर नक्कीच जाऊन यामागची मेहनत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. चला मंडळी तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटतो आणखीन एका कोकणातल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असा.